नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. म्हणजे आर टी ओचं काम हे आपणाला सोपं कसं होईल किंवा आर टी ओवाले जनतेला कसं पळवतात आणि कसा भ्रष्टाचार होतो हे मात्र तुम्हाला ह्याच्यातून माहिती मिळेल आणि मग तुम्हाला काम करायला सोपी पद्धत होईल. आर टी ओच्या कार्यालयाचं, शासनाच्या कार्यालयाचं टायमिंग हे पावणे दहा ते साडेसहापर्यंत आहे. टायमिंग पावणे दहा ते साडेसहापर्यंत आहेत, परंतु हे राजे महाराज आर टी ओ अधिकारी, भ्रष्ट अधिकारी, लाच खाणारे अधिकारी सकाळी राजे महाराज अकरा वाजता, पावणे अकरा वाजता, साडेदहा वाजता येतात. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकानं. आणि पुन्हा सांगतात उद्याच्याला या, परवा या, हे असे ह्यांचे धंदे चालतात. त्या शासनाच्या अधिकाऱ्यांना पाच दिवसाचा आठवडा पाहिजे आणि हाच आठवडा म्हणजे हे काम करतात किती? पाच दिवस. आणि पाच दिवसात प्रत्येक दिवसाला शंभर लोकांना उद्या या म्हणून सांगतात, परवा या म्हणून सांगतात. असे हे भ्रष्ट अधिकारी आहेत.
हे आणा हे काय दुकान बंद करायला तुझं इमर्जन्सी घेऊन येतो
सकाळी पावणे दहाचं टायमिंग असताना देखील अकरा साडे अकरा वाजता हे अधिकारी आर टी ओ कार्यालयात हजर राहतात आणि उद्या या परवा या हे त्यांचे धंदे चाललेले असतात. पेपरलेस सेवा ही चालू झालेला असताना सुद्धा आर टी ओ अधिकारी कागद आणा, कागद आणा, कागद आणा हेच त्यांचे धंदे चाललेले असतात.
तुझ्या गावाला आलो काय?
तर महाराष्ट्राच्या प्रत्येक जनतेनं लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही जर आर टी ओ कार्यालयात गेला आणि जर तिथं अधिकारी नसेल पावणे दहाच्या नंतर एक आपण पंधरा मिनिट त्यांना सूट देऊ की चला कुणाची गाडी लेट आहे, उशीर झाला यायला, तर दहा पकडले तरी चालतील, सव्वा दहा एखाद्या वेळी चालतील, पण यांची दररोजची ही वस्तुस्थिती आहे.
दे किती पैसे देऊ? दे इकडे जा. आंबा दिला आणून
तर आता प्रत्येकानं लक्षात ठेवायचं, महाराष्ट्राच्या जनतेनं जर तिथं अधिकारी लेट आला असेल तर मुख्यमंत्र्यांना मेल करा, उपमुख्यमंत्र्यांना मेल करा, आयुक्तांना मेल करा, मी ह्या कार्यालयात गेलो होतो पण आर टी ओ अधिकारी अकरा वाजेपर्यंत तिथं हजर नव्हता आणि त्याच्यावर निलंबनासारखी कारवाई करा.
त्यांच्या आधी का बोललो, त्या आधी बोललो तर सांगा मला. ए ती एकशे तीस कसे गाडी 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 भाडं फुल आहे ना तुला?
हे प्रत्येकानं लक्षात ठेवायला पाहिजे. जरी तुम्हाला आर टी ओचे ऑनलाईन फॉर्म भरता आले नाहीत तरी तुम्ही शिकणार, पण तक्रार करायला पहिल्यांदा शिका. जोपर्यंत तुम्ही तक्रार करत नाहीसा तोपर्यंत आर टी ओवाल्यांची जिरत नाही.
हो इथे धंद्यावर परिणाम होतो असे काय बोलता कशाला?
आणि ह्यांना लाचखोर खाते आहेत, भ्रष्ट खातं आहेत.
हे आले
एक इन्स्पेक्टर दर्जाचा अधिकारी सत्तर हजार रुपये दररोजची गोरगरिबांची लाच घेऊन जातो. प्रत्येक सेक्शनला तीस ते पस्तीस हजार रुपये दररोजचं कलेक्शन हे त्यांचं जमा होतं आणि जनतेला सांगतात उद्या या परवा या.
तिकडे आतमध्ये कंप्लेंट.
प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. शासनाच्या कार्यालयाचं टायमिंग हे पावणे दहा ते साडेसहा वाजेपर्यंत आहे आणि ह्या वेळात जर तो आरटीओ अधिकारी कार्यालयात कामावर हजर नसेल तर बिंदासपैकी तक्रार करायची, मुख्यमंत्र्यांना करायची, उपमुख्यमंत्र्यांना करायची, परिवहन सचिवांना करायची, मुख्य सचिवांना करायची आणि परिवहन आयुक्तांना करा, तक्रार करायची, मेल करायची बिंदासपैकी. आतापर्यंत ह्यांना महाराष्ट्रात कोण बोलणार नव्हतं. सगळी साहेब साहेब साहेब, कसला साहेब, भ्रष्ट लाचखोर साहेब. आणि काय साहेब म्हणायचं काम आहे? जनतेला वेठीस धरून ही कामं करतात. तर प्रत्येकानं मेल करायची का, आरटीओची तक्रार करायची का? आरटीओ अधिकारी पाच पन्नास सस्पेंड होत्यात तर सुधारतील आणि गोरगरीब जनतेला न्याय मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.